नमस्कार बालमित्रांनो, shiksha_in_marathi तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण झ या अक्षरापासून सुरू होणारे वेगवेगळे शब्द ऐकणार आहोत आणि चित्र पाहणार आहोत. त्याआधी झ हे अक्षर कसे दिसते ते पाहूया का आपण? पहा, हे आहे झ हे अक्षर. चला तर मग चित्र पाहूया आणि शब्द ऐकूया. झाड, झाकण, झाडू, झेल, झुणका, झेंडा, झेब्रा, झोपाळा, झुरळ, झुमका, झेंडू, झोका. हे होते झ या अक्षरापासून सुरू होणारे वेगवेगळे शब्द. व्हिडिओला Like आणि Share करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.